समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी वारी संदर्भात एक मोठं विधान केलंय. वारीमुळे रस्त्यावरती गर्दी होते आणि त्यामुळे मुस्लिम समाज तक्रार त्यावेळेला कधीच करत नाही, मात्र मुस्लिमांनी नमाज पठण केलं तर तक्रार केली जाते असं अबू आझमी यांनी म्हटलंय आणि मुक्ताफळं उधळली आहेत. त्यांच्या या विधानानंतर जोरदार टीका होतीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आझमींवरती सडकून टीका केली आहे. मी आझमींना प्रत्युत्तर देण्याच्या लायकीचंही समजत नाही, ते प्रसिद्धीसाठी काहीही वक्तव्य करतात असं फडणवीसांनी म्हटलंय. अर्थातच वर्षभरातनं एकदा होणारा वारी वारीचा हा सोहळा आणि या वारी सोहळ्यावरनं केलेलं हे विधान अर्थातच त्यावरनं त्यांच्यावर जोरदार टीका होतीये.
तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा. रास्ता जाम हो रहा है, हमने कभी मना नहीं किया, लेकिन हमारी मस्जिद, हमारी नमाज के लिए, यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए जमीन तंग की जा रही है. वक्फ की जमीनें हमारी हड़पने का पूरा इरादा हो रहा है.
अबू आझमी यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे, कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते. त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धीच्या लायक समजत नाही, म्हणून असल्या फालतू गोष्टीला मी उत्तर देणार नाही.